हिरवी मेथी येते ना, ती घेऊन तिला स्वच्छ साफ करून 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. अगदी झटपट होते ही भाजी. माझी ऑडियन्स अजून लाईव्ह आलेले नाही आहे, तुम्ही लाईव्ह या, तोपर्यंत आपण साहित्य बघून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा, एक लहान छोटं टेबलस्पून इथे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घ्या व 2 ते 3 हिरव्या मिरच्या. आपली ही रेसिपी तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी बनवू शकता. अगदी साधी सोपी झटपट अशी रेसिपी तयार होते ही भाजी करताना ही भाजी अजिबात कडवट अशी लागत नाही. माझे ऑडियन्स अजून लाईव्ह आलेले नाही आहेत आणि माझ्या रेसिपीज, माझे लाईव्ह तुम्ही कोणत्या भागातून बघता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे लाईव्ह व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर नक्की सांगा मला. लाईव्हला एक लाईक करत जा. आपल्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत. आता आपण भाजी फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथे ना मी गॅसवरती ना एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि ही भाजी साधारण जास्त वेळ लागत नाही, 5 ते 6 मिनिटात भाजी तयार होते ही. जास्त आपल्याला ही भाजी शिजवायची नाही आहे किंवा झाकण ठेवून सुद्धा आपल्याला शिजवायची नाही. झाकण ठेवून शिजवल्याने काय होईल, भाजी ना थोडी कडवट लागेल. जर आपल्याला भाजीमध्ये जर कडवटपणा कमी करायचा असेल ना, तर आपण ही भाजी करताना ना याच्यावरती झाकण ठेवायचं नाही आहे. आता आपण मेथीचे पराठे करू शकतो. माझ्या चॅनलवरती मेथीचे पराठे आहेत, मेथीचे भजी आहेत, पुन्हा मेथी मटर पनीरची एक भाजी आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. इथे कढई गरम झालेली आहे, तेल घालूया. साधारण 2 ते 3 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झालं ते आपल्याला सुरुवातीला लसूण घालायचं आहे. या भाजीमध्ये तुम्ही बटाटासुद्धा घालून करू शकता किंवा मसूरची डाळ, तुरीची डाळसुद्धा घालून करू शकता. बारीक चिरलेला कांदा घालूया. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. खायला सुद्धा अतिशय छान लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि बनवायला सुद्धा झटपट अशी तयार होते. माझ्या रेसिपी तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
आता कांदा आणि लसूण आपला जास्त असा करपवायचा नाही आहे. रेसिपी आवडत असेल तर एक लाईकचं बटन नक्की प्रेस करा. माझ्या चॅनलवरती ना मेथीची भाजी 2-3 प्रकारच्या डाळी घालून केलेले आहे, त्या पण जाऊन तुम्ही बघू शकता. कसुरी मेथी घालून सुद्धा, बटाटा घालून आणि कसुरी मेथी घालून सुद्धा भाजी केलेली आहे मेथीची. ही पालेभाजी अगदी करायला साधी सोपी आहे. सकाळच्या टिफिनला सुद्धा ही भाजी तुम्ही करून देऊ शकता. फक्त याची पूर्वतयारी काय की तुम्ही आदल्या दिवशी भाजी साफ करून, स्वच्छ साफ करून धुवून तिला एका फ्रीजमध्ये एका पेपरमध्ये बांधून ठेवा. धुतली नाही तरीसुद्धा चालेल, फक्त स्वच्छ साफ करून तिला पेपरामध्ये बांधून ठेवायची आपल्याला. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी ती स्वच्छ धुवून आपण तिला लगेच बारीक असे चिरून फोडणी करू शकतो. आता चिरलेले मेथी घालूया. ही मेथीची भाजी तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत किंवा फुलक्यासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. हळद घालूया. आणि पालेभाजीला सुरुवातीला आपल्याला मीठ घालायचं नाहीये. ऑडियन्स अजून लाईव्ह आलेली नाहीये, ते मेथीची भाजी होत आलेली आहे. जे लाईव्ह आलेले आहेत ते काहीही कमेंट करत नाहीये. ही मेथीची भाजी चिरताना अगदीच बारीक चिरायची नाहीये, थोडी अशी मोठीशीच चिरायची आहे, म्हणजे खाताना काय तिचं एकदमच गिळगिळीत लागणार नाही. बघा मेथीची भाजी किती कमी झालेली आहे. सुरुवातीलाच मीठ न घालता ज्यावेळेस मेथीची भाजी थोडीशी शिजून थोडी कमी होते ना त्यावेळेसच आपल्याला मीठ घालायचं आहे, नाहीतर मग मिठाचा अंदाज चुकतो आपला. आता या स्टेजला मी इथे मीठ घालणार आहे.
चवीनुसार मीठ घाला. ही भाजी आपल्याला झाकण न ठेवता शिजवायची आहे. गॅसची फ्लेम आपण लो करूया. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडतात की नाही आवडत आहेत हे सुद्धा मला कमेंटमधून सांगा. आणि तुम्ही माझा लाईव्ह कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा सांगत जा. तुम्हाला माझ्याकडून अजून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील. ही मेथीची भाजी ना अगदी छान लागते खायलासुद्धा आणि झटपट तयार होते ही रेसिपी. तुम्ही बघितलीच असेल किती साधी सोपी रेसिपी आहे. अगदी नवशिक्या तरुणीसुद्धा ही भाजी करू शकतात. 2 ते 3 मिनिटं आपली झालेली आहेत भाजी घालून. अजून आपण 4 मिनिटं अशीच भाजी ठेवून देऊयात आणि भाजी झाल्याच्या नंतरच आपल्याला याच्यावरती खोबरं घालायचं आहे. तुम्ही इथे दाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. कसुरी मेथीची सुद्धा तुम्ही भाजी करू शकता बटाटे घालून. ती सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. ते बघा 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. आपली मेथीची भाजी तयार आहे. आपण झाकण न घालता शिजवलेली आहे ही भाजी. तुम्ही जर हिला झाकण लावलं तर ही भाजी जास्त कडवट लागेल आणि जास्त अगदी एकदम भरपूर शिजवायची नाही आहे, गिळगिळीत करायची नाही आहे. खोबरं घालूया. आपली मेथीची भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा अशीच रेसिपी करा. कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. <coughs> रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.